सातारा जिल्हाधिकारी संतोष पाटील यांच्याकडून माण तालुक्यातील शाळांचे कौतुक. शनिवार दिनांक 1 मार्च रोजी सातारा जिल्ह्याचे जिल्हाधिकारी संतोष पाटील यांनी माण तालुक्यातील कासारवाडी, मलवडी, आंधळी या विविध शाळांना आकस्मिक भेटी दिल्या. या भेटीदरम्यान जिल्हाधिकारी यांनी माण तालुक्यामध्ये नव्याने सुरू असलेला व्हिलेज गोज टू स्कूल इंग्रजी विषय उपक्रमाचे भरभरून कौतुक केले. कासारवाडी या गावी व्हिलेज गोज टू स्कूल या शैक्षणिक उपक्रमाचे उद्घाटन त्यांच्या हस्ते झाले. या प्रसंगी कासारवाडी शाळेतील विद्यार्थी, शिक्षक व पालक यांच्याशी सुसंवाद साधला. तसेच उपक्रमाविषयी सविस्तर माहिती जाणून घेतली. दुर्गम ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांचे इंग्रजी संभाषण कौशल्य व तयारी पाहून सर्वांना शाबासकीची थाप दिली. आंधळी व मलवडी शाळेमध्ये सुरू असलेले बाला पेंटिंग व मुलांचे संगणक ज्ञान प्रात्यक्षिकाची माहिती घेत बालचमूंचे मनोबल वाढवले. मलवडी शाळेतील मुख्याध्यापक प्रशांत जाधव यांनी इंग्रजीमधून या उपक्रमाचे विवेचन केले. यावेळी उपजिल्हाधिकारी विक्रांत चव्हाण, प्रांताधिकारी उज्ज्वला गाडेकर, तहसीलदार विकास अहिर, सहाय्यक गटविकास अधिकारी चंद्रकांत खाडे, पोलीस निरीक्षक दराडे, गटशिक्षणाधिकारी लक्ष्मण पिशे, विस्तार अधिकारी नंदकुमार दंडिले, केंद्रप्रमुख महादेव कदम, कासारवाडीचे सरपंच गंगाराम सस्ते, आंधळीचे सरपंच दादासाहेब काळे, मलवडीच्या सरपंच दीपाली जगदाळे, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष, उपाध्यक्ष, सदस्य व शिक्षक उपस्थित होते. शालेय वार्तासाठी हनुमंतराव अवघडे. धन्यवाद.